नमस्कार मंडळी, हे बघा दही आहे. आता दही कशाला दाखवते मी, असं नाही आहे. हे मी दही दीड लिटर दही आहे. हे मी परवा दही लावलेलं परवाच्या दिवशी. आता आपल्याला ह्याला श्रीखंड बनवायचं आहे. श्रीखंड बनवण्यासाठी हे मी ह्या कपड्यामध्ये बांधून ठेवणार आहे आता हे दही. चला पुढची प्रोसेस बघूया. हा मी बघा जाळी घेतली, खाली टोप आहे, हा कपडा ह्याच्यावर घालणार आहे मी आता. थोडंसं दही काढून ठेवते, परत कधी आपल्याला विरजण झाले झालं तर, त्यामुळे थोडं जराशी दही काढून ठेवते मी. छान असं आहे बघा, किती सुंदर असं दही लागलं, एकदम खाप एकदम. हे बघा, हे बघा किती छान असं दही, मस्त मस्त एकदम. हे बघा एकदम असे खाप निघतात, एकदम सुंदर असे, एकदम घट्ट घट्ट मस्त मस्त लागलेलं दही. आपण हे सगळं ह्याच्यात टाकणार आहोत. पूर्ण एक दिवस ह्याला बांधून ठेवायचं, म्हणजे ह्याच्यातलं जेवढं सगळं पाणी असतं ते निघून जातं दह्यामधलं, आणि जे वरचं वरचं राहतं ते सगळं मस्त असं छान असं सुकं सुकं मावा राहतो. आणि मग हे सगळं पाणी निघून गेले की मग आपण पुढची प्रोसेस दाखवणार आहोत. पण हे आजच्या दिवस पूर्ण बांधून, एक दिवस पूर्ण बांधून ठेवायचे. हे बघा पाणी पडायला लागले तसं पण दिसतंय का? हे बघा दह्यातलं. आधी पण मी खूप वेळा दही श्रीखंड बनवले, आता खूप दिवसांनी बनवते. हे बघा असं पाणी निघतंय दह्यामधलं सगळं. आता हे आपण असं ह्याच्यावर ठेवणार आहोत. ह्याच्यात सगळं पाणी ह्याच्यातलं ह्या टोपात निघतंय. हे बघा ह्याच्या टोपात लगेच पाणी आले बघ केवढं असं.
चला पुढची प्रोसेस नंतर दाखवूया.
मंडळी, आता आपण बघितलं होतं समीक्षाने ते दही बांधून ठेवलं होतं आणि त्याचा हा चक्का बनवला. त्यातलं सर्व पूर्ण पाणी काढलं तिने, ते रा-, बा-, बांधून ठेवलं होतं त्या फडक्यामध्ये.
दीड किलो दीड किलो दुधाचं आहे,
दीड किलो दुधाचं थोडं दही लावलं होतं, दीड किलो दह्याचं ते हे लावलं होतं तिने, हा चक्का जमवला होता.
सॉरी दीड दीड किलो दही. हम्म.
आणि आता हा चक्का बघा असा तयार झाला आहे, बघा केवढसा तयार झाला आहे.
हम्म.
आम्ही पूर्वी याचं श्रीखंड बनवायचो, पण आता लय दिवस बनवलं नव्हतं.
पूर्वी दोन तीन वर्ष, दोन वर्ष वर्षापूर्वी
आता पूर्वी म्हणजे हा दोन तीन लॉकडाऊनच्या अगोदर आम्ही घरातलंच श्रीखंड वापरलं आहे. लॉकडाऊनमध्ये पण आम्ही घराचं श्रीखंड वापरलं आहे. पण आता खूप झालं, वर्ष झालं तरी काय बनवलं नव्हतं. हे बघा मस्त असं तयार झालं. तुम्ही बघ बघितलं असेल, हा चक्का असा त-, घेतला पूर्ण कोरडा असा. त्यात आता साखर, आता ह्याच्यात किती साखर टाकायची का अंदाजे?
आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढं.
आपल्याला जेवढं गोड हवं असेल तेवढं.
ए तनू, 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 जरा एवढ्या डब्यात साखर आण परत.
हे बघा अशी साखर टाकली ह्याच्यात.
आणि मग साखर टाकून हे असं हे चांगलं हटायचं, एकजीव करायचं साखरेचा आणि चक्क्याचं.
साखर टाकून त्याला एक जीव पूर्ण असं करायचं.
अरे अजून आण ना थोडीशी बाळा, अजून आण जराशी,
हे बघा श्रीखंड.
म्हणजे अर्धा किलो साखर टाकली तरी भरपूर होते मस्त. थांब आता मोबाईल आण.
आता हे बघा मंडळी, याच्यात साखर टाकली आणि आता हे एकजीव करतोय आपण. एकजीव म्हणजे आता याच्यात साखर पण वितळेल, त्याच्यामुळे त्याला जो ओलसरपणा येईल, म्हणजे लिक्विड, लिक्विडचा थोडंसं हे टेक्स्चर पकडेल आणि गोड पण होईल. हे बघा हे असं नॉर्मल. नंतर तुम्ही त्यामध्ये वेलची पावडर, ड्रायफ्रूट्स वगैरे टाकू शकता किंवा कलर, कलर ॲडिट करू शकता किंवा फ्लेवर, फ्रूटचे फ्लेवर वगैरे असे ॲड करू शकता. आपण हे सध्या घरातच तयार करतोय, नॉर्मल तयार करतोय. वेलची वगैरे काय टाकणार नाही ना समीक्षा, आपण वेलची वगैरे टाकत नाही.
नाही नाही नाही, ड्रायफ्रूट आहे बघू टाकलं तर थोडेसे.
हां,
दक्ष खात नाही ड्रायफ्रूट, त्यामुळे साधंच बनवणार आहे बहुतेक मी.
हे बघ, पूर्ण असं हटून घ्यायचं जेणेकरून साखर आहे ना ती लागली नाही पाहिजे, म्हणजे, अं, आपलं, अं, एकदम अशी मेल्ट झाली पाहिजे त्यात. हे दूध पण टाकतात ना कधी कधी थोडंसं.
टाकतात ना जराशी, आपण नाही टाकायचं.
बघा मंडळी, आपण म्हणजे विचार करा, एकाच गोष्टीपासून पाच जन्म होतात. दूध, दुधापासनं दही, दह्यापासनं चक ताक, चक्का,
दह्यापासनं ताक, चक्का, ताक, पनीर, श्रीखंड, रबडी दह्यापासून तयार होते सगळे पदार्थ.
श्रीखंड, श्रीखंड, रबडे. म्हणजे बघा
दही नाही, दुधापासून, सॉरी.
दुधापासनं म्हणजे दूध एका एकाच गोष्ट, एकच गोष्ट, एकच व-, म्हणजे दूध हे किती गोष्टींना जन्म देतं आणि रुचकर अशा गोष्टी.
कितीतरी पदार्थ.
फक्त, अं, पनीर बनवताना त्याला फोडावं लागतं, दुधा, दुधाला फोडावं लागतं आणि इथंसुद्धा विरजण लावून दही लावावं लागतं दुधाचं. त्याच्यानंतर मग त्यातलं साफ पाणी का-, काढून वेळून मग असं हे आहे. जवळजवळ नाही म्हटलं तरी ही दोन दिवस तीन दिवसाची प्रोसेस आहे ना.
एक दिवस दही लावायचं, एक दिवस बांध एक दिवस बांधून ठेवायचं आणि एक दिवस पाणी निथळून द्यायचं सगळं.
एक दिवस दही लावायचं, हां अशी प्रोसेस आहे.
आणि मग त्यातलं पाणी नितळलं की मग म्हणजे का म्हणतात.
घरच्या घरी जर तुम्ही श्रीखंड बनवताय तर बघा मंडळी, ही अशी प्रोसेस आहे सगळी. बघा, हटून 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 म्हणजे फेटून म्हणतात त्याला, एकजीव करायचं पूर्णपणे.
आता माझा हात दुखला, जेवूया नंतर फेटते.
हे असं फेटून फेटून बघा हे असं झालेलं आहे, फार त्याला सरसरीतपणा आलेला आहे. साखर मेल्ट झालेली आहे बघा. बघा हे असं सरसरीत बघा होतं हे पटापट पटापट फेटून साखर मेल्ट झाली ना की असं होतं.
हम्म तुम्ही करत नाही म्हणून ते पटापट वाटतंय तुम्हाला.
अच्छा मित्रांनो, आपल्याला हा रेसिपी व्हिडिओ बनवायचा आहे का माझ्यावर कॉन टॉन्ट्सचा व्हिडिओ बनवायचा आहे?
आमचा हात दुखतोय सगळं.
देवा रे देवा. पण मस्त छान असं टेक्स्चर निर्माण झाले.
आता थोडंसं दक्षला, हे थोडंसं दक्षला काढून ठेवते.
<laughs> दक्षला श्रीखंड खूप आवडतं,
आवडतं पण ते ड्रायफ्रूटवाला नाही खात ना, म्हणून तेव्हा ड्रायफ्रूट
ड्रायफ्रुट्सवाला नाही खात. हे बघा आता हे मस्तपैकी असं ठेवा आणि याला फ्रीजमध्ये ठेवा झाक असं मस्तपैकी, आणि जेव्हा लागेल तेव्हा काढून खा.
चल फ्रीज अरे हा तिथे ठेवलं.
आमच्याकडे विकायला पण असतं, पण आम्ही घरच्या घरी बनवलेलं.
चल हे झाकण घे ना, हे झाकण दे ना मला.
हा
दे.
आता देसी जुगाड.
त्यासाठी एक बाय.
आता हे बघा काजू बदाम, अरे असं नाही रे, त्याला तुकड्यामध्ये ह्याच्यामध्ये कापतात, कापामध्ये कापतात.
असं
हां किसून घ्यायचं असं ॲक्च्युली. हे असं नको घेऊ ग, असं चुरा होणार बुगा.
चुराच छान लागतो, भुगा पण नाही. हे एकदम चुरा नाही, मोठे मोठे नाही खात मी.
आम्ही बदाम पिस्त्याचा आपल्याकडे कितीला आहे का ते श्रीखंडाचा अमूलचा डब्बा? दोनशे ग्रॅमचा डब्बा असतो तो जवळजवळ six
साठ sixty five sixty five हा सिक्स्टी फाय नाही.
आहे बघा.
सिक्स्टी फाय. हो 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 इथे तनूने बघा त्याच्यामध्ये दोन ड्रायफ्रुट्स टाकलेले आहेत. हो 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 वा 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 what decoration, छान असं डेकोरेशन मस्त. थांबा त्याचा फोटो काढतो एक मिनिट. जसे तुम्ही ड्रायफ्रुट्स म्हणा, केसर म्हणा, केसरवालं बनवू शकता ना.
नाही, आपल्याकडे केसरचे पडले ना ते.
काय केस
ते केसरच्या दुधावर टाकतात ते.
नाही आपल्याकडे.
आहे ना,
ते बाळा खूप महाग असतं.
तुला कोणी दिलं?
महाबळेश्वरला आपण गेलो माहिती का ते.
अरे हा ते नाही का, ते आण बरं, ते टाकूया थोडंसं.
हां ते ते टाकू शकतो आपण असं बदाम.
हे बघ, मिनी केसर
दाखवते.
हे बघा, हे आम्ही महाबळेश्वरवरून केसर आणलं होतं,
आज पण
हे म्हणजे खिरी बिरीमध्ये टाकायसाठी
खिरीमध्ये टाकायला आहे. तर आज आपण हे बघूया, हे श्रीखंडामध्ये ॲड करणार आहे आपण.
हे बेटा ना.
केशरचं टेक्स्चर आहे बघा किती मस्त आहे, छान आहे. आता हे उन्हाळ्यात आम्हाला जास्त उपयोगाला येईल.
तनूला आता संपून टाकेन. तनूला काजू
आता हे बघा काजू घेतले थोडेसे. मंडळी आम्हाला खायला काजू भेटत नाहीत. एक दे का काजू देत नाही.
हो बाजू
हो बाजू बोलते.
बाजू रे काजूवाल्या.
असं आपण फायनली असं ड्रायफ्रुट्स तयार करतोय मस्त.
हे मी काजू लपून ठेवलेले तनूपासून.
तयार नाही करतोय, ड्रायफ्रुट्स हा टाकतोय त्यात.
होय, तनूपासून हे काजू लपून ठेवलेले, नाहीतर कधीचे संपले असते.
काजू मस्त असं टाकलेले आहेत. आणि आता आपण हे जे आणलं होतं ना आपण महाबळेश्वरवरून ना, सिरप, केसर सिरप,
केसर दुधावर टाकायचं असतं.
केस टाकू
हां हे आपण त्यात ॲड केलेलं आहे.
हो हो हो.
बस एकच झाकण ना,
बस मस्त अचानक असं छान तयार केलं आहे.
तनूला आठवलं म्हणून.
तुम्ही काही फ्लेवर ॲड करू शकता, आंबा म्हणा, आता सध्या आंब्यांचा सीझन येतोय तर म्हणा आंब्याचं काय
हा काय रंग दिसतोय.
रंग नाही आला, ठीक आहे.
ते काय रंग नाही, केसर सिरप आहे ते.
मस्त आहे ना केसर.
म्हणजे बघा तुम्ही असं घरच्या घरी श्रीखंड छान असं तयार करू शकता. हा थोडीशी मेहनत आहे, पण जेव्हा तुम्ही हे जेव्हा पुरीबरोबर चपातीबरोबर असं जेव्हा पानात वाढाल, म्हणजे ताटात वाढाल आणि खाल, आणि जे खाताना जे तुम्हाला समाधान, त्याची रुच, टेस्ट, गोडी एवढी लागेल ना, कारण ते तुम्ही स्वतः तयार केलेलं असेल. हॅलो, उद्या पण उद्यापासून लोक माझ्याकडनं मग श्रीखंड वगैरे घेणार नाहीत समीक्षा, असं ऐकलं तर.
तनू तो व्हाईट कलर डबा फर्स्ट लोक नाही, आम्ही नाही घेणार,
<laughs> मग म्हणतील म्हणतील आम्ही पण घरच्या घरी तयार करू.
आम्ही घरात असतो.
आई बापरे, माझ्या पोटावर पाय यायचा.
हा तो नाही नाही तो तो हा
आम्ही भांड्यात काढून घेतोय, नंतर मग फ्रीझरला फ्रीझरला ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा मस्तपैकी. आणि आता होळी तर येतेच, तेव्हा पुरणपोळी बनवणार असाल तुम्ही, पण त्याबरोबर सोबतही असं श्रीखंडसुद्धा बनवा. त्यानंतर पुढे पुढच्या महिन्यात गुढीपाडवा येतोय, त्यावेळेला सुद्धा असं होईल, घरच्या घरी श्रीखंड तयार होईल छान मस्तपैकी.
चमच्याने ते करून घे.
तू चमचा पुसून खा बाबा, तो पुसून खा. तिकडे. हे असं सुंदर असं श्रीखंड तयार झालं.
असं छान असं श्रीखंड तयार झाले सुंदर, समीक्षाने मेहनत करून करून तयार केलंय.
हे बघा,
हां बोल.
सुंदर असं श्रीखंड तयार झाले. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्की ह्या हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्की बनवू शकता श्रीखंड कसं केलंय, काय केलंय. पण छान असं श्रीखंड घरचं तयार होतं, करू शकता आणि खाऊ पण शकता छान.
अरे वा.
चला, बाय बाय.